नमस्कार, मी प्रज्ञा मिरासदार, पुणे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वाढदिवस विशेष काव्यस्पर्धेत चैतन्याचे गमक या विषयांतर्गत संपन्न झालेल्या स्पर्धेत माझी कविता क्रमांक प्राप्त ठरली आहे. ती रचना मी आता सादर करीत आहे. शीर्षक आहे अमूल्य ठेवा. वृत्त अनल ज्वाला यामध्ये ही रचना आहे. निसर्गातले चैतन्याचे गमक भासते, निसर्गातले चैतन्याचे गमक भासते, सृष्टीदेवता खुलता खुलता प्रसन्न हसते. निर्झर धावे मंजुळ मंजुळ झुळझुळ करिता, निर्झर धावे मंजुळ मंजुळ झुळझुळ करिता, मनास भुलवी शेते फुलवी खळखळ सरिता. फुले उमलली बागेमधली गंध दरवळे, फुले उमलली बागेमधली गंध दरवळे, भल्या पहाटे पक्षी गाती जगाला कळे. गाय हंबरे गोठ्यामधुनी फुटता पान्हा, गाय हंबरे गोठ्यामधुनी फुटता पान्हा, धावत येई वासरू जणू व्याकुळ कान्हा. सहस्ररश्मी किरणे फेकी प्राचीवरुनी, सहस्ररश्मी किरणे फेकी प्राचीवरुनी, जगास जगवी चैतन्याची उधळण करुनी. मेघांमधुनी वरुण राजा नित्य बरसतो, मेघांमधुनी वरुण राजा नित्य बरसतो, चैतन्याचे धा दान धरेच्या कुशी प्रसवतो, चैतन्याचे दान धरेच्या कुशी प्रसवतो. हिरवी हिरवी राने पिकवी काळी माती, हिरवी हिरवी राने पिकवी काळी माती, मोर पिसारे इंद्रधनुचे रंगच साती. उंच वृक्ष उंच वृक्ष अण लता तरूंचे आहे वैभव, रौद्र भासते तरी मनोहर सृष्टी लाघव, रौद्र भासते तरी मनोहर सृष्टी लाघव. गीतांचे मधुसुस्वर गुंजन येता कानी, गीतांचे मधुसुस्वर गुंजन येता कानी, चैतन्याचा फुटे धुमारा निर्जन रानी, चैतन्याचा फुटे धुमारा निर्जन रानी. वरदान दिले तूच धरेवर अनंत देवा, वरदान दिले तूच धरेवर अनंत देवा, जपून ठेवू प्राणपणाने अमूल्य ठेवा, जपून ठेवू प्राणपणाने अमूल्य ठेवा. ही कविता आपल्याला कशी वाटली ते कळवा. आवडल्यास या ट्यूब चॅ यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद सर्वांना.